नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्या महिलांना पैसे मिळाले नसेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा असे सतीश तात्या महाले यांनी आज पत्रकारांना प्रतिक्रिया देताना सांगितले. यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघही प्रमुख नेत्यांच्या माध्यमातून महायुती शासनाने अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि सबंध महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये ज्या योजनेला अत्यंत सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे अशी घोषणा केलेल्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम फॉर्म्स अपडेट झालेल्या माता भगिनींच्या खात्यांमध्ये पैसे पडायला मोठ्या प्रमाणामध्ये 14 ऑगस्टपासून सुरुवात झालेली. विरोधक वल्गना करत होते की 1500 रुपये अनुदान जर प्रत्येक माता भगिनीला जर द्यायचं म्हटलं तर या लाडकी बहीण योजनेच्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर निधी कुठून आणणार. काही विरोधक नेते वल्गना करत होते की ही इलेक्शनच्या तोंडावर फसवी योजना जाहीर केलेली आहे, माता भगिनींची फसवणूक करणारी योजना आहे. परंतु बोले तैसा चाले अशा उक्तीप्रमाणे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रमांमध्ये भाषणं झाली त्या भाषणांमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांनी सर्व तमाम महाराष्ट्राच्या बहिणींना आश्वासन दिलेलं होतं की 17 ऑगस्टपासून तुमच्या खात्यांवर पैसे पडायला सुरुवात होणार. परंतु बोलण्यापेक्षा कामामध्ये जास्त लक्ष केंद्रित केलेले आपले आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी काटेकोरपणे ही योजना त्या ठिकाणी अंमलबजावणी करण्यासाठीचं नियोजन जे केलं होतं त्या माध्यमातून 14 ऑगस्टपासूनच माता भगिनींच्या खात्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये, बँकांमध्ये पैसे पडायला सुरुवात झाली. आणि ज्या ज्या ठिकाणी फॉर्म्स अपडेट झालेले नव्हते त्याही माता भगिनींना सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, ऑगस्ट महिन्यात नव्हे तर सप्टेंबर महिन्यात जरी तुमचे फॉर्म भरले गेले तरी तुमचे जे पैसे त्या ठिकाणी 3-4 महिन्याचे, 3 महिन्याचे पूर्ण पैसे तुमच्या खात्यात पडतील. परंतु आम्हाला शिवसेना कार्यालयामध्ये काही माता भगिनींच्या माध्यमातून तक्रारी आल्या की काही काही बँकांमध्ये त्यांचे डॉर्मेंट असलेले जे अकाउंट होते ते त्या ठिकाणी पैसे आल्यानंतर त्यांना ते पैसे मिळत नाही आहे आणि काही त्यांचे बचत गटाचे असतील किंवा कुठले थकीत कर्ज जे असतील त्या थकीत कर्जाच्या पोटीसुद्धा त्या ठिकाणी थकीत रकमेच्या पोटी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आलेले जे पैसे त्यातून ते पैसे कापले जात आहेत. तर अशा प्रकारच्या तक्रारी आल्यानंतर जेव्हा आम्ही वरिष्ठांकडे संपर्क साधला तर मुख्यमंत्री कार्यालयातून जे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे बँकांना दिशादर्शक ठरवणारं की कुठल्याही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आलेले जे पैसे आहेत ते कुठल्याही पूर्वीच्या थकीत कर्जापोटी किंवा डॉर्मेंट अकाउंट असेल त्याच्या माध्यमातून सुद्धा ते कुठल्याही प्रकारे ते कर्जाच्या रूपी हे लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून मिळालेले जे पैसे ते कापण्यात येऊ नये असे स्पष्ट निर्देश आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेले होते. आणि या परिपत्रकानुसार दिलेल्या निर्देशाप्रमाणे ज्या बँकेचे अधिकारी काम करत नसतील आणि माता भगिनींच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आलेले पैसे जर ते कुठल्या पूर्वीच्या कर्जापोटी किंवा डॉर्मंट अकाउंटच्या माध्यमातून जर कापत असतील तर अशा अधिकाऱ्यांवर सरळ सरळ कारवाई करण्याचे निर्देश आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी यांना दिलेले आहेत. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे आम्ही शिवसेना धुळे जिल्हा आणि महानगराच्या वतीने युवा सेना, महिला आघाडी आम्ही सर्वजण या ठिकाणी अग्रणी बँकेच्या मुख्य शाखेमध्ये या ठिकाणी आज अग्रणी शाखेचे जे मॅनेजर आहेत त्यांना आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने निवेदन दिलेले. तमाम महानगरातील आमच्या सर्व माता भगिनींना शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी आवाहन करतोय की कुठल्याही माता भगिनींना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आलेले पैसे जर त्यांच्या बँक खात्याच्या मधून जर पूर्वीच्या कुठल्या थकीत कर्जापोटी किंवा डॉर्मेंट अकाउंट असेल, बंद पडलेलं अकाउंट असेल, ते पैसे जर मिळत नसतील तर आपण तातडीने आमच्या झाशी राणी पुतळा चौकामध्ये असलेल्या धुळे जिल्हा मध्यवर्ती कार्यालयामध्ये येऊन आम्हाला आपण संपर्क साधावा. आम्ही आपल्या खात्यातून आपल्याला पैसे रोकडा त्या ठिकाणी कशा पद्धतीने काढता येईल त्यासाठी आम्ही स्वतः पाठपुरावा करून आपल्याला त्या ठिकाणी मदत करू. म्हणून कुठल्याही प्रकारची मनामध्ये शंका न बाळगता तमाम धुळे महानगरातल्या माता भगिनींना धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने कळकळीचं आव्हान या ठिकाणी करण्यात येत आहे की कुठल्याही प्रकारची आपल्या खात्यामध्ये आलेल्या पैसे काढण्यासाठी आपल्याला अडचण येत असेल तुम्ही आमच्या झाशी राणी पुतळा चौकातील कार्यालयामध्ये धुळे जिल्हा शिवसेना मध्यवर्ती कार्यालयामध्ये येऊन आमच्याकडे तक्रार करा. आम्ही पाठपुरावा करून आपल्याला ते पैसे काढण्यामध्ये मदत करू. अशा प्रकारचं अभिवचन माता भगिनींना देतो.
कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.